परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर काही दिवसापूर्वीच या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण सोडत संपन्न झालेली आहे. मग त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि नगर परिषद. विशेष बाब हीची की शहरी भागासाठी जो म्हणजे या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये यंदा सदस्य जे की 25 निवडून द्यावायचे आहेत, तर नगराध्यक्ष हा खुल्या प्रभागासाठी आरक्षित करण्यात आलेला, त्यामुळे खुल्या खुल्या प्रभागातून उमेदवार हा निवडून द्यावायचा आहे. त्यामुळे खुल्या प्रभागातून इच्छुकांची भावी गर्दी असते. त्यामुळे या ठिकाणी दोन महत्त्वाचे पक्ष जिंतूर तालुक्यात आहे. त्यामध्ये जर विचार केला तर प्रामुख्याने भाजप पक्षाकडून महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे या दोन नेत्यांच्या अवतीभोवती सर्व निवडणुकीचे घडामोडी ह्या घडत असतात. त्याच अनुषंगाने जर विचार केला तर जिंतूरमध्ये या ठिकाणी मागील दोन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप पक्षाकडून या ठिकाणी जिंतूरमध्ये जर खुल्या प्रवर्गातून नगराध्यक्षाची जागा सुटल्यास त्यावेळेस आम्ही माजी नगराध्यक्ष प्रताप विनायकराव देशमुख यांचं नाव घोषित करणार असल्याची घोषणा त्यावेळेस केलेली होती. दुसरीकडे या ठिकाणी ज्यावेळेस या आरक्षण सोडत संपन्न झाली त्यानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली की आता भाजप पक्षश्रेष्ठी जे की माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, पालकमंत्री मेघना बोर्डीकर त्यांनी जो आश्वासन दिलं तो आश्वासनाची ते पूर्तता करतात का याकडे जिंतूरकरांचे लक्ष लागलेले होते. दरम्यान याचमध्ये एक मोठी घडामोडी घडत होती आणि ती पडद्यामागं अशी घडामोडी होत असल्याची चर्चा होती की माजी नगराध्यक्ष सचिन उर्फ मुन्ना गोरे तसेच या ठिकाणी इतर मंडळी देखील भाजप पक्षाकडून नगराध्यक्षाच्या उमेदवारी असण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे या ठिकाणी प्रताप देशमुख यांना नगराध्यक्षाचा तिकीट भाजपकडून मिळतो का याबाबत शंकेला चालना मिळाली होती आणि विविध अशा नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलेला. काल दिवाळी सणानिमित्त भाजप पक्षाच्या वतीने एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी यावेळेस बोलताना दिवाळी शुभेच्छा देत असताना त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदेच्या जिंतूरच्या नगराध्यक्षपदी आम्ही भाजप पक्षाकडून प्रतापराव देशमुख यांची उमेदवारी घोषित करणार असल्याची त्यांनी घोषणा केली. त्यामुळे या ठिकाणी प्रतापराव हा भाजपकडून एक चेहरा असणार यात आता दुमत राहिलेले नसल्याचे चित्र सध्या घडीला पाहायला मिळत आहे. महत्त्वाचा भाग आता हे येतो की आता विरोधी पक्षाकडून या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण उभा राहतो याकडे चर्चेला उधाण आहे. यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर या माजी नगराध्यक्ष सबिया कफील फारुकी असेल किंवा मग माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या कन्या प्रेक्षा भांबळे किंवा इतर मंडळी देखील राष्ट्रवादीकडून इच्छुक असल्याची चर्चा सध्या घडीला सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंत कोणताही तर्कवितर्क आपण लावू शकत नाही. दुसरा महत्त्वाचा भाग असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस पक्षाकडून देखील एक प्रबळ उमेदवाराचं या ठिकाणी उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे MIM पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असे या ठिकाणी येणाऱ्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून 5 ते 6 महत्त्वपूर्ण उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ही नगराध्यक्षाची निवड तसेच या ठिकाणी नगर परिषदेच्या सदस्यांची निवड येणाऱ्या काळात लवकरच निवडणूक घोषित होणार आहे. आता बघणे महत्त्वाचं हेच येते की आता भाजपकडून या ठिकाणी उमेदवार घोषित झालेला आहे, आता राष्ट्रवादीकडून कोणता उमेदवार येऊ शकते? जर याबाबत तुम्हाला काय वाटते हे कॉमेंट देऊन निश्चित कळवा. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.